गेला बाई, या बेवड्या नवरा बाई सप्पा संसार वाया गेला. हा बेवडा पहाट झाली का चालला वताले चालला वताले. त्या दिवशी तरी कुत्रा आला तर माझ्या पायाच्या मोडी मोडीवर मारलं ना. आणि ह्या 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 मोहल्ल्यातल्या बायका माझ्या सवतीच्या भावजा म्हणते हे बायकोच तशी आहे म्हणते, उगीच बोंबलत राहते म्हणते. पण यायले का माहित आहे माझ्या घरातला अंधार काय ना का नाही तर. हा बेवडा पहाट झाली का नुसता वतू वतू येते आणि दिवस रात माझ्या मागे किरकिर किरकिर लावते. जेव्हा पाहावा तेव्हा याचं सरेच नाही. आज सुधरल उद्या सुधरल म्हणतो पण नाही. आणि जेव्हा भावा तेव्हा नुसता किरकिर किरकिर करत राहते. माय बापाला तरी जाऊन सांगावं तर म्हणते का करतेस बाई, तुझे नशीबच तसे, तर का फायदा आहे हा असा बेवडा नवरा राहून ना नाही राहून. लगेच झाला आजवरी लगेच सहन केलं मी याचा, पण आता नाही. आता आता याच्या नावाचा हा काळा धागाच काढून फेकतो मी. हट.
अबा कोमले, काऊन तू काळा धागा काढत आहेस? सोन्याचा मनी ओवाचा विचार आहे का?
वा वा वा, वाण पहा या सोन्याच्या मनीवाल्याचा. हा काना मला सोन्याचा मणी घेऊन देते. आजवर एक तरी सोन्याचा मणी घेऊन दिलास का?
तर सोन्याचा भाव किती वाढला माहित आहे ना तुले? सोना सस्ता होऊ दे, पायापर्यंत पुरल असा मंगळसूत्र बनवून देतो. मेलो काय जिवंत अजून?
हा, जिता राहून कोणता फायदा आहे तुझा? उगाच्या आंधी वजा पाय तुला सांगतो मी, मला या घरात नाही राहायचं आहे म्हणजे नाही राहायचं आहे.
अरे तर नाही राहायचं तर नको राहू नये, पण या काळ्या धाग्यानं का केलं? तो तर राहू दे ना. तो जर गळ्यात नाही राहिला तर कुवारी समजून तुझ्यावर लाईन नाही मारतील का?
हा, आहे थोडीशी लाज शरम आपल्या बायको विषयी असं विचार करतेस ना?
तर तुला तरी काही वाटते मले सोडून जातो म्हणतेस तर तू? नाही, मले सोडून जातो म्हणतेस तर का दुसरा नवरा करणार आहेस काय तू?
मग तुझ्यासारख्या बेवड्या संघात जिंदगानी करून कोणता फायदा आहे माझा? कोणता फायदा आहे? नुसता दिवस रात वतू वतू येतेस आणि जर असं काही बोललास का तळ तळ हाणतेस.
तर तू बोलतेसच तशी, तर वरच्यावर वरच्यावर बोलतेस, मग राग आला का देतो सण करून का करू?
त्यापेक्षा ना मी या घरात राहूच नाही, मी चालली जाईन कोठी या घरातून. राहू दे.
नाही जातेस तर जा, मी काय रोखतो तुले? तू जातेस तर जा, खुशाल जा. मी एखादी कुवारी पोरगी पाहतो धसवतो घरात, मग बज्जो बोंबलत तू.
हा, वाण पहा या कुवारी पोरगीवाल्याचा. या लेकानं कुवारी पोरगी भेटते आणि तुला कुवारी पोरगी भेटते ना तर मी पाहिजे का कुवारा पोरगा. मी कहाले उगी राहू?
बरं पाहशील तेव्हा पाहाजो, आता मला भूक लागली आहे, चाल जेवायला देऊन टाक.
मी कहाले वाळू, कहाले वाळू मी? ते कोणती का कुवारी पोरगी आणतो म्हणतेस ना, आण तिले घरात घुसव आणि तिच्या संग मस्त साई समाजाचा खा आणि फुगव आपली ढेडरी.
पाय कोमले, आजकाल तू बहु बोलतेस बरं, माझी जर सनकली बिनकली का नाही तुझ्या पायाच्या मोडी मोडीवर मारतो, मग लक्षात राहील तुझ्या जीवनभर कसा मारलं म्हणून.
असा ये बरा ये, कसा मला मारतेस ना, कसा माझ्या पायाचे मोडे मोडे लचकवतेस ना, मीही पाहतो.
असा
अस तुझा ना माझ्या तोडमोकाळ होतच आहे ना, तर मी कहाले चुप राहू? ये ये ना
असा हा हा ये ये ना तर, ये ना ये ना तर. का कबड्डी खेळाचा विचार आहे काय? कबड्डी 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 कबड्डी. पाय जास्त बोलू नको, मला सनक आली ना माझ्या बिचवाचा आहे, खचाक न करून टाकीन मग.
असा जा बरा जा, कोणता बिचवा आणतेस तुझ्या तर मीही पाहतो. नाही तुझ्या त्या बिचवेले तोडमोड करून फेकलं ना तर माझं नाव कोंबली नव्हे.
बाप रे, गज नाही पेलं हे पावर मंदीच आहे, बिचवा तोडमोड करतो म्हणते. ठीक आहे ठीक आहे, नाही जास्त नको देऊ, मी स्वतः घेऊन खाईन, पण एवढा ताव कायले मारतेस? येतो बाय. हम्म हम्म.
झालं बेवड्या, काही नसे तुझा सप्पा गिरून ना वतूनच आहेस, मग गेला सप्पा वाया. बेवडा कोणचं बाई, हा बेवडा असा करते तर कोणी नाकाने याच्या संगा जिंगाणी करू मी. अजवरी अजवरी हा वतून येत होता तर काही नाही, पण आता कोणती का कुवारी पोरगी घरात आणतो म्हणते. नाही आता अजवरी लगेच सहन केलं, आता नाही करू मी. गेला बाई माझ्या झिंगाणीचा सप्पा डोंगा बुडाला व. आता का करू मी? तर हा कुवारी पोरगी आणतो म्हणते ना घरात, तर मी कहाली चुप राहू? मी पाहिजे का कुवारा पोरगा, पण आता तर याच्या घरी नाही राहू मी, आपल्या जीवाचं काही बरं वाईट करूनच टाकेन.
बापा कोंबले काम फुसुक फुसुक करून राहिली, का झाला?
जगण्या आता का सांगू तुले माझ्या कर्माच्या गती. हा माझा बेवडा नवरा अगा हजवरी वतून येत होता तर काही नाही, पण आता कोणती का कुवारी पोरगी घरात आणतो म्हणते, तर मग आता रडू नको तर का हसू का?
तुले मागच म्हणलो होतो हा का तुझा नवरा त्या बगदे चिवडेवाली संग मस्त आपला गुलुगुलू गुलुगुलू बोलत राहते म्हणून, पण तुझा माझ्यावर विश्वास बसला नव्हता. आणि कुवारी पोरगी म्हणतेस तर हा बरोबर आहे, बरोबर आहे. धनीरामचा त्या खानावडवालीच्या पोरी संग लफडा सुरू आहे.
हो
मग अशी गावात चर्चा आहे.
का सांगतेस?
आणि ते घरात घुसणार आहे म्हणते ना, तर 100% सांगतो गॅरंटीनं ते तेच होय. मी तर असाही ऐकलो का धनीरामाव जर तिले घरात नाही जर घ्यायला तयार असेल तरी ते जबरदस्तीनं कान घरात घुसतो म्हणते.
कसं? हा, एवढी कातावली आहे का ते ह्या बेवड्यासाठी?
हा
जगण्या बरा झाला रे, तू येतेस ना मला सप्पा खऱ्या गोष्टी सांगतेस ना, माझे डोळे उघडतेस.
मग
नाही का आजवरी लगेच सहन केलो, ह्या बेवडा सुधरल उद्या सुधरल म्हणतो, पण हा लगेच दिवस झाला अजून अजून बिघडत आहे. आता मी नाही राहू, मी आपल्या जीवाचं काही बरा वाईट करून टाकेन.
थांब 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 थांब, कायले जीवाचा बरा वाईट करते? मी आहो ना. पाय अशी दचकू नको. खरं सांगू का कोमले, मले पहिले पासूनच तू बहुत आवडतेस, पण बोलाची हिंमत करत नाही तो.
का
आणि तुझा भुक्कड नवरा एक लहानसा सोन्याचा मणी तरी घेऊन दिला का?
कोटचा का?
मग तू फक्त हो म्हण, तुले ह एवढा मोठा सोन्याचा मंगळसूत्र करून देतो.
हा
तू माझ्या अवतारावर नको जाऊ, तुला वाटत असेल एकच कपडा लावते म्हणून त्याच्यावर नको जाऊ. पैशाला आपल्याकडे काहीच कमी नाही. आणि तू मगाशी पोरं बारं नाही म्हणून बोंबलत होती ना,
कोटचा का नसं दिसते ना तुले?
तर मग तू काळजी काय न करते? मी आहो ना, तू फक्त पाहतच राह. एका वर्षाच्या आत नाही तुले पोराची माय बनवून दाखवीन तर दवाईच तशी आहे माकडं.
हा पर जगण्या, हे गावातले लोक असे नाही म्हणतील का का कोमलीचा ना जगण्याचा पहिलेच काहीतरी असेल म्हणून तिने त्याला नवरा केली?
बैतड्या पक्की तू. कोणाच्या अशा गोष्टी हे कराले ना, कोणाकडे एवढी फुरसत आहे?
पण
आता काही पण बी नाही. तू सोना चांदीच्या दुकानात चाल, ये पाय तुला सोना घेऊन देतो तुला. हा कसा वाटतंय?
हा बेस्ट लागते रे.
का नोटा हॅलो हॅलो दिले वारा टाकतेस का बे तू? आणि माझ्या बायकोला पैसे दाखवून पटवत आहेस तू, काही वाटते थोडीशी? कोटाय कोटाय रे दंड्या तो जे याचा मार मारतो का नाही?
हो अण्णा, अण्णा दंड्यानं मारून तर पाहिजे त्याले, नाही तर दंडा फुटतले तुलाच मी झोडलं ना तर माझं नाव कमली नाही. हा
म्हणजे एक नाही समजे तुझा, याच्यासाठी तू माझ्यावर ताव खातेस. नाही नवरा, मी तुझा नवरा.
नवरा नाहीस तू. हे पाय, तू मला अच्छा सोडचिट्टी दे ना, मला मोकळा कर. आणि कोची का ते कुवारी पोरगी आणतो म्हणतेस ना, आणि तिले घरात घुसाव आणि मस्त तिच्या संगा फिर.
कोणती कुवारी पोरगी म्हणजे मजाक नाही केलो काय? माझ्याच घरामध्ये एवढी सन्न पिकअप दन्न ॲव्हरेज वाली स्कॉर्पिओ राहते नाही, त्या मारुती कारला कायले विचारू सांग बरं.
आणि हो बे जगण्या, माझ्या बायकोला काही बाई सांगतेस ना तिला बिघडवत आहेस आणि ह्या नोटा दाखवत आहेस. मला एक सांग, कालपर्यंत दारूच्या घोटासाठी तू याच्या त्याच्या मागं कुत्र्यावानी फिरत होतास, मग एवढे नोटाचे बंडल आले कुठून? तुला काय लॅटरी बिटरी लागली का? हं
काऊन मी तुझ्यासारखा का बायकोच्या भरोशावर खातो का?
असा
काऊन माझा जडीबुट्टीचा धंदा नाही?
हं
मग ते तू
म्हणजे त्या जडीबुटीमध्ये एवढा पैसा भेटतो तुला नाही?
बाप्पा पार्सल पार्सल.
हा हा
हा, आणि तू पाहतच राह, या कोमलीले एका वर्षाच्या नाही गरोदर करून ठेवीन तर.
हा पाय काही वाटते थोडीशी, माझ्यात एकाच गरोदर करतो म्हणतेस तू. अबे तू मरतेस एका दिवस माझ्या हातात.
मग कितीक दिवस मी तुझ्या भरोश्यावर राहू? या गावाचं मी रस्त्याने चालत जातो ना तर गावातल्या बायका मला टोमणे मारते, म्हणते कोंबली वाचलीच आहे, तिला पोरं बारच होत नाही म्हणते.
हं हो
कसा का नरकात गेले म्हणजे जीव लागते माझा.
नाही तुला बायाकांना रोजच विचारतेत ना, आता तरी आहेत का नाही, आता तरी आहेत का नाही म्हणून.
मग का बेवड्या.
असा एक काम कर ना, पोटाला उशी बांध आणि गावामध्ये आता तरी आहेत आता तरी आहेत म्हणून.
हा लाजरा मायकाने थोडीशी बायकोला उशी पोटाले बांधणं हिड म्हणतेस, करणी नाही जमेत.
सोपा उपाय आहे. अरे तर राहत दिवस नाही राहत मी का करू? ताव खातस तर एवढ्यानं. आणि तू पागल झालीस का? ह्या याच्या मागं लागतेस तू. हा बंडलबाज माणूस आहे बरं, याच्या भानगडीत नको पडू तू. आणि बापू तू कोठी तरी 420 धंदे करत आहेस मला पक्का माहित आहे. फक्त मला पता लागू दे, मग पाय तुझ्या ह्या नोटाचे बंडल दाखव ना आणि बाया भुलव ना कसा राहते तर दाखवतो तुला. कोमले चल घरात हो, घरात हो.
मी नाही जाऊ, मी नाही जाऊ म्हणलं पाय. तू माझ्यावर दबका मारायचं नाही सांगून ठेवतो.
असा हो का? थांब थांब, याच्या संग चालता तुझा का नाही आता.
तू नेशील ना मला?
अरे नेशील का तू? न्यायालय आलो, तू लवकर चाल.
सोडशील तर नाही ना?
अरे मी कसा सोडीन?
हो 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 अशी बत्ती देतो ना पायाच्या मोडी मोडी मध्ये मारतो, मग कसा जाणार आहे तर तेही पाहतो तुझा.
जगण्या तू जा लवकर जा, मी याचं निपटवतो ना मग येतो तुझ्याकडं.
हा
हो हो हो, तू लवकर येतो, मी कुत्र्यासारखी तुझी वाटच पाहत राहतो.
हा करून वाट पाहत राय आणि कुत्रा समजून माग कमरमध्ये असा दंड्या मारतो, क्यांग क्यांग करत परशी सांगत.
जा लवकर, जा जा जा.
हो लवकर येतो, दोघाच्या दोन हनीमूनच्या तिकिटा काढून ठेवतो.
पाय कमी बदमाश आहे, कमी बदमाश आहे का? माझ्यात एकच दोन हनीमूनच्या तिकिटा काढून ठेवतो म्हणते तो.
मग त्यांना ते दोन तिकीट हनीमूनचे काढून ठेवतो म्हणलं, पण तू अजवरी तालुक्याच्या गावी तर मी फिरायला नेलं होतस का?
असा म्हणजे एवढी फिरायची तुला हाऊस आहे तर दंडामध्ये चाल ना, धुऱ्या धुऱ्यानं फिर, पुरा व्यायाम होऊन जाते.
हा कोणता नवरा आपल्या बायकोला दंडावर फिरायला देते?
पाय कोंबले, माझी गोष्ट आहे, त्याच्या भानगडीत पडू नको, तो एक नंबरचा बदमाश माणूस आहे बरं.
त्याची पहिलेपासून नजर तुझ्यावर होती म्हणून त्यानं माझ्याशी दोस्ती केलं आणि आवडाव पाहिजे ना त्या निमित्तानं तुला भेटायला येते. समजून घे थोडीशी.
खरं सांगतेस ना?
खरं ना, तुझी शपथ सांगतो, तो बदमाश माणूस आहे. तुला सांगतो, माझा कोण्या पोरीशी लपडा नाही आहे, कोण्या बाईशी देना घेणा नाही आहे. सगळ्या गावातल्या बाया मला भाऊ म्हणते.
हा मग मला सांग, ह्या अशा बायका पिसाट्या माणसासंग संगत खाले करतेस तू?
मग नाही नाही, थांब काही दिवस थांब फक्त. हा कोठून एवढा पैसा आणते आणि कोठी का धंदे करते मला फक्त माहीत होऊ दे, मग याची संगतच तोडतो पाहिजे मी.
ठीक आहे मग.
आता झालीस ना शांत? चाल आता आपल्याला दंडावर जायचं आहे. नागरणी वखरणी करा लागते बापा. चाल लवकर चाल.
बापा दंडावर जायचं आहे, नांगरणी वखरणी करायचं आहे, घरात का खाली घुसतेस ना?
का बैताळायस का काय? शेतीचे अवजार तर धरा लागेल का नाही?
हा
पावडा खंती टोपली बिपली तर धरा लागेल का नाही? का नुसतं हातानं वरपणार आहो शेती? बैताळ कोची का. हा चल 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 लवकर चाल ये. बाबा का झाला? शेतीचे काम करायचा म्हणलं हॉकणं करत आहेस ना, का झाला का?
कसा का लागून आला रे बाप्पा?
कसा का लागून आला? पण ऑकणं काम करतेस तर तू काही आंबट चिमट खालीस काय नाही
हो आणून ठेवला होतास ना टोपला भर, तसाच झिपकलो मी.
तर मग आकणं काम करतेस तर?
कस कशी समजो बाई आंबे उडाले मी.
अरे तर तू आकणं करतेस तर मला कसं समजणार आहे?
अरे धनीराम, तू बाप होणार आहे?
हा <laughs> मी बाप. कोमले, मी बाप होणार आहो. पाहिलीस निकाल, मग बेवळा बेवळा म्हणतेस तू. ए कोमले, खरं सांगू, आज मी खूप खुश आहे.
हो पण या खुशी खुशी मध्ये पुन्हा वतावले नको जाजो.
अजिबात नाही. होणाऱ्या बाळाची शपथ घेऊन सांगतो, यानंतर मी अजिबात पिणार नाही, कारण त्याच्या भविष्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल की नाही?
हा मग मग
तसाही दारूमुळे घाटाच आहे बापा.
कायचा
आता तू त्याच्या संग जाल तयार झाली होतीस.
त्या कुत्र्या संगा जातो का मी? तुले जारासाठी पासी करत होतो.
म्हणजे मला जारणार होतीस तू?
तसा नाही पाय, तुझ्या मनात जलन पैदा झाल्या पाहिजे म्हणून त्या सगळं गोड गोड बोलत होतो.
असा का? पण आता ना तसं करायचं नाही. आता प्रेमानं राहायचं याच्यानंतर, समजलं?
हा
तसंही तुला सांगतो ना, पोरासाठी काहीतरी करावं लागेल.
हो
शेतीचा दाना बरोबर शिल्लक राहिला पाहिजे आणि सरकार आपल्याला देतेच आहे.
मग का?
आपल्याकडे 2.5 एकर जमीन आहे, मस्त राबायचं, बरोबर आहे.
हा
आणि कृषी सन्मान योजनेचे 12,000 सरकार देते.
हा देते.
आणि तू मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आहेसच, हो तेही भेटते.
1500 वाली.
आणि अन्न सुरक्षा योजनेतून आपल्याला गहू तांदूळही भेटते.
हो भेटते.
म्हणजे आपला बाहेरचा खर्च बाहेरच होऊन जाते, शेतीचा शिल्लक राहते.
हा हो
आणि त्या शेतीच्या पैशातून तुला सोना पाहिजे ना, मी तुला सोना घेऊन देईन.
2 डोरलेवाला करून द्याल.
अगं 2 डोरलेवाला नाही, 5 डोरलेवाला घे. <laughs> तुला सोन्या नाण्यानं मडवीन. तुला बाहेर कुठेतरी लांब फिरायला घेऊन जाईन. कुठं? ए कोमले, दागिना घडवीन सोन्यान मडवीन, ए अग दागिना घडवीन सोन्यान मडवीन, नेईन बागेत फिरवाले, नेईन बागेत फिरवाले. माझी सजनी ग जाऊया आपण जोडीन मिरवाले, माझी सजनी ग जाऊया आपण जोडीन मिरवाले. दागिन घडवीन सोन्यान मडवीन, दागिन घडवीन सोन्यान मडवीन, नेईन बागेत फिरवाले, नेईन मुंबई फिरवाले. माझी सजनी ग जाऊया आपण जोडीन मिरवाले, माझी सजनी ग जाऊया आपण जोडीन मिरवाले. आधी आधी मले भेटत होतीस लपून छपून, ग सजनी लपून छपून. आपल्या करणीची बातमी आली पेपरात छापून, ग सजनी पेपरात छापून. आधी आधी मले भेटत होतीस लपून छपून, आपल्या करणीची बातमी आली पेपरात छापून. तंग तनू संग उधळीन रंग, तंग तनू संग उधळीन रंग, धडा प्रेमाचा गिरवाले, धडा प्रेमाचा गिरवाले. माझी सजनी ग जाऊया आपण जोडीन मिरवाले, माझी सजनी ग जाऊया आपण जोडीन मिरवाले. जवळ येना प्रिय अशी तू गोडी गुलाबीन, ग सजनी गोडी गुलाबीन. माझ्या हृदयाची मैफिल सजू दे प्रीता सतारीन, ग सजनी प्रीता सतारीन.
जवळ ये ना प्रिये अशी तू गोडी गुलाबीन, माझ्या हृदयाची मैफिल सजू दे प्रीता सतारीन. डोळ्याच्या पापणीत मिठीच्या राखणीत, डोळ्याच्या पापणीत मिठीच्या राखणीत, चल गणित सोडवाले, चल गणित सोडवाले. माझी सजनी ग जाऊया आपण जोडीन मिरवाले, माझी सजनी ग जाऊया आपण जोडीन मिरवाले. दागिन घडवीन सोन्यान मडवीन, दागिन घडवीन सोन्यान मडवीन, नेईन बागेत फिरवाले, नेईन मुंबई फिरवाले. माझी सजनी ग जाऊया आपण जोडीन मिरवाले, माझी सजनी ग जाऊया आपण जोडीन मिरवाले. चल जोडीन मिरवाले, जाऊ जोडीन मिरवाले.